Janai multispeciality hospital, Gadhinglaj. Neurosurgery, neuro medicine आणि स्पाइन सर्जरीचे स्पेशालिस्ट डॉक्टर रणजित कदम यांचे जनाई हॉस्पिटल. विविध प्रकारच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करण्याचे गडहिंग्लजमधील विश्वसनीय आणि प्रख्यात hospital Janai hospital. Janai hospital, Sankeshwar road, Gadhinglaj.
आज भाजप सत्तेवर बसलंय मित्रांनो. त्या भाजपचा विचार जर केला तर आर एस एस ची स्थापना एकोणीसशे पंचवीस साली झाली आणि एकोणीसशे सत्तेचाळीस साली देशाला स्वातंत्र्य मिळालं. त्या दिवशी हे आर एस एस वाले पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसचा दिवस काय म्हणत होते तर काळा दिवस म्हणत होते. माकडाच्या हातात कुलती दिली तर काय होऊ शकते? तर ही दहा वर्षाची व्यथा आणि कथा माझ्या अगोदरच्या व्यासपीठावरच्या लोकांनी सांगितलं. आज कोण गेले विरोधात, कोण गेले? अजित पवार साहेब गेले, त्यांच्याबरोबर कोण गेले? हसन मुश्रीफ साहेब गेले. आणि मला गडहिंग्लजच्या सभेत परवा म्हटलं, अमर चव्हाणांनी उचलली जीव आणि लावली टाळ्याला. मी का म्हटलंय तुम्हाला हे सांगतो. आमदार राजेश पाटील साहेब, मी आजही या मतावरच आहे की तुम्हाला आमच्या गडहिंग्लज तालुक्याच्या जनतेनं आमदार केलंय, तुम्ही आमची सेवा करायला पाहिजे होती. मी का शिरपतराव शिंदे, आदरणीय बाबासाहेब कुपेकर आणि अत्तरगी साहेबांचं नाव घेतलं? ज्या दिवशी अधिकारी गडहिंग्लजात यायचा त्या दिवशी त्या अधिकाऱ्याला घाम फुटायचा. बाबा कुपेकरांचा फोन येतोय का काय की, शिरपतराव शिंदेचा फोन येतोय का काय की, हत्तरगी साहेबांचा फोन येतोय का काय की. पण गेल्या वेळी एक प्रांत म्हणून वाघमोडे आला. इथं तुमच्या इथं लई क्रशर आहे. प्रांतानं हजर झाल्याबरोबर काय केलं? तीन महिने क्रशर बंद केली आणि क्रशर बंद करून काय केलं? गडहिंग्लज, चंदगड, आजरा तिन्ही तालुक्यातले क्रशर बंद केले आणि काय केलं? क्रशर तीन महिने बंद केलं. खडी कुणाला मिळाना. गरीबाचं घर बांधायला दोन हजारची खडी तीन हजारला गेली. आणि प्रांतानं काय केलं? आम्हाला वाटलं तो प्रांत लई चांगलं काम करणार, तर त्यानं काय केलं? तर त्यानं चार लाख रुपये हप्ता घेतला आणि एकाच दणक्यात सव्वा कोट रुपये ताई भ्रष्टाचाराची सुरुवात कुठनं? मुश्रीफ साहेब, आम्ही तुम्हाला सांगितलं तो प्रांत आमच्या गरिबांना लुबाडालाय, तो प्रांत आमच्या सामान्य माणसाला लुबाडालाय. आमदार राजेश पाटील साहेब, तुम्हाला सांगितलं तो प्रांत आमच्या गरिबांना लुबाडलाय. तुम्ही आमदार झालाय रस्ता आणि गटर करायसाठी नाही, माझ्या गरिबाची सेवा करायसाठी झालाय. मी एवढ्यासाठी म्हणतोय, आमच्या तालुक्याला वाली नाही. आज हे वाली पण हुडकायचं असेल तर गद्दारांना गाठलं पाहिजे मित्रांनो. एक बऱ्या हे गद्दार कोण असतील? संजय मंडलिक जे असतील त्यांनी सुद्धा काय केलंय? उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसलं. ह्या गद्दारांना गाडल्याशिवाय तुम्हाला आणि मला मोक्ष मिळणार नाही. ज्या गोष्टीचा आपण लेखाजोखा केला पाहिजे. दोन हजार तीन साली कैलासवासी नामदार बाबासाहेब कुपेकरांनी चित्रीसारखा प्रकल्प उभा केला आणि कडलग्याच्या खोत बंधाऱ्यापर्यंत पाणी आलं. बाबा भाषण करताना या हॉस्पिटलनं म्हणायचे, कडलगेतल्या दोघा तिघांची नावं घ्यायची आणि सांगायचे, त्या माणसाचं घर कधी सुधारलं? माझी चित्रीची नदी भरून व्हायला लागली म्हणून त्यांचं घर सुधारलं. पण आज साहेब सांगतो, आमदार राजेश पाटील साहेब आणि मुश्रीफ साहेब, आंबेहोळ प्रकल्प सुद्धा कैलासवासी नामदार बाबासाहेब कुपेकर असतानाच त्याची पायाभरणी झाली. चित्रीचा प्रकल्प सुद्धा त्याच काळात झाला, कोचिंगीचा प्रकल्प सुद्धा त्याच काळात झाला. आज सांगतो तुम्हाला, नदी कोरडी दिसतीये मित्रांनो. मी काल त्या पाटबंधाऱ्याच्या ऑफिसला गेलतो, त्यावेळी त्यांना विचारलं आंबेहोळचा प्रकल्प किती आहे? बाराशे क्युसेक मेट्रिक पाणीचा प्रकल्प आहे. तीन चार महिन्यात किती वापर झालाय? चार महिन्यात साडेतीनशे क्युसेकचा पाण्याचा वापर झालाय. मित्रांनो, आज नऊशे एमसीएफटी पाणी त्या आंबेहोळच्या धरणात शिल्लक आहे, चित्रीच्या धरणात साडेसहाशे एमसीएफटी शिल्लक आहे. पण या नदीत आमच्या पाणी नाही, आम्हाला सील पडतोय, आमच्या ढोराची पाणी पाजायला वना वना फिरायला लागतंय, माझा ऊसाचं पीक वाळत्याला दिसतंय, पोटात कळ आली या, पण पाणी नदीत नाही, पाणी धरणात आहे, पण सोडायला लावणार कोण? विचारायला गेल्यावर सांगितलं, मुश्रीफ साहेब तुमचं नाव घेतलंय की तुम्ही पाणी सोडू नका म्हणून सांगितलंय. माझा सवाल आहे, कडलग्याच्या खोत बंधाऱ्यावर राहणारा शेतकरी गडहिंग्लज तालुक्यातलाच आहे आणि गिजवण्याच्या वर राहणारा शेतकरी गडहिंग्लज तालुक्यातलाच आहे. तुम्ही कुणाच्याच भांडणं लावालाय? आमची भांडणं लावू नका. हुकुमशाही चालू झाली या. ही हुकुमशाही दिल्लीतच नाही तर ही आमच्या इथं सुद्धा चालू झाली या. ही हुकुमशाही घालायची असेल तर सामान्य माणसानं एकच डोळ्यासमोर ठेवायचं. आज मी ठरवणार की मला न्याय जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही एक मुखानं राहिलं पाहिजे. नेता जन्माला येणार का नाही येणार मला माहित नाही, व्यासपीठावरच्या कुणाला तरी निवडणुका लढवायच्या असतील, पण मी म्हणतोय मला निवडणूक नाही लढवाय मिळाली तरी बेहतर, पण माझ्या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, माझ्या सामान्य माणसाला न्याय मिळायला पाहिजे. माझं काही वाकडं होऊ शकत नाही. नंगा फकीर खुदा को नहीं डरता है. मी रोज उसाला पाणी पाजल्याशिवाय माझं पोट भरत नाही, मी गोट्यात गेल्याशिवाय माझी मसरं बघत नाही. मी इतकंच सांगेन, आमची सेवा आणि जनता हेच आमचं कर्तव्य असेल. येणारी सात तारीख ही गडहिंग्लज तालुक्याच्या जनतेला न्याय मिळवून देणारी तारीख आहे. सात तारखेला सगळ्यांनी डोळ्यासमोर ठरवूया.
की आम्हाला आमचे प्रश्न असतील, पेरणीचा तलाव भरायला पाहिजेत, एनएचओडीचा तलाव भरायला पाहिजेत, करंबळीचा तलाव भरला पाहिजेत. जे जे तलाव हलकर्णी मतदारसंघ हा कोरडवाहू म्हणून आहे, त्याला न्याय मिळवून द्यायचा असेल तर छत्रपती शिवाजी घराण्यातला शाहू महाराज उमेदवार आलाय, त्या उमेदवाराला विजयी करूया आणि भविष्याचा आमचा प्रश्न सोडवून घेऊया अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
धड धड उरामध्ये जनमत जनतेचे, छत्र सुखाचे, शाहू छत्रपती आमचे, युवांचा हो योद्धा, शाहू छत्रपती आमचे.